चलो, आले का सर्व? Good evening, very very good evening. चलो चलो चलो, आले सर्व? चला, कमी वेळ आहे, कमी वेळेमध्ये जास्त गोष्टींवर आपल्याला चर्चा करायची. आपल्या मनातल्या शंका कुशंका यावर आज आपण चर्चा करणार आहोत. काल तुम्ही ज्या काही शंका विचारल्या होत्या त्यातील काही शंकांचं निरसन आपल्याला करायचं आहे. चला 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 चला, फास्ट. आलात? Yes yes, good evening, good evening madam, good evening. Yes, very good evening, very good evening. चला सुरुवात करूया. काही महत्त्वाचे मुद्दे, काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची, डिस्कस करायचे आज, आणि त्यानंतर आपल्या शिक्षक भरतीसाठीची पुढील दिशा आपल्याला ठरवायची. चला चला, पटापट पटापट. चला, अनेक संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि अनेक शूरवीरांच्या पराक्रमाने रक्तरंजित झालेली भारत ही आपली मायभूमी. याच भारत देशामध्ये आज मितीला 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. पहा, या 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशांपैकी एकमेव राज्य असं आहे, एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याच्या नावातच नाही तर इतिहासातही महानता आहे, ते राज्य म्हणजे महाराष्ट्र. महान असे जे राष्ट्र ते आपले महाराष्ट्र. होय, जिजाऊंच्या संस्कारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवबांच्या विचारांचा आणि शंभूराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी लढ्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठे यांच्या लोककलेचा आणि महात्मा फुल्यांच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र आहे. समतेचा प्रसार, अखंड भारताचा आधार आणि ज्वलंत इतिहासाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र आहे. दीन दलित दुबळ्यांचा, कष्टकरी शेतकऱ्याचा, 107 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्येच नाही तर अखंड या साऱ्या पृथ्वी तलावर, या संपूर्ण जगामध्ये समाजाचा शिल्पकार, समाज परिवर्तनाचा अभिकर्ता म्हणून ज्याचं वर्णन केलं जातं, साऱ्या साऱ्या समाजाला योग्य दिशा दर्शवणारा, घडवणारा, या पृथ्वी तलावरच्या प्रत्येक डॉक्टरला घडवणारा, इंजिनियरला घडवणारा, नेत्याला घडवणारा, अभिनेत्याला घडवणारा, प्रत्येक व्यक्तीला घडवणारा समाजाचा शिल्पकार आणि समाज परिवर्तनाचा अभिकर्ता म्हणजे एक शिक्षक आहे, एक गुरु आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमेश्वराची तुलना ही ज्यांच्याशी केली जाते किंवा ज्यांची तुलना परमेश्वराशी केली जाते ते शिक्षक आहेत. आणि या शिक्षक पदाबद्दल, या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये देशाच्या स्वातंत्र्यापासून आपल्या महाराष्ट्रात घडतंय काय, काय घडतंय, काय होतंय, तर याचाच प्रत्यय काल परवा शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 आणि या 2025 या परीक्षेच्या निकालामध्ये असलेला संशय, असलेले घोटाळे, असलेल्या चुका, झालेल्या चुका आणि त्यामुळंच आपल्या मनामध्ये या निकालाबद्दल निर्माण होणारी शंका, तर त्याबद्दल पहिल्यांदा आपण बोलणार आहोत. त्याबद्दल आपण पहिल्यांदा पहा पेपरला आलेली बातमी, अभियोग्यता परीक्षेला भ्रष्टाचाराची किनार. अभियोग्यता परीक्षेला भ्रष्टाचाराची किनार, एकाच विद्यार्थ्याचे दोन निकाल, भ्रष्टाचाराचा भावी शिक्षकांचा आरोप. खरं तर चुकीच्या सिस्टम विरोधात बोलायला पाहिजे, चांगल्या गोष्टी मांडणाऱ्याच्या बाजूला सक्षमपणे उभं राहायला पाहिजे, तर आणि तरच खऱ्या गोष्टी पुढे येणार आहेत, चुकीच्या गोष्टी कमजोर पडणार आहेत. जर तुम्ही चुकीच्या गोष्टीला विरोध केला नाही, चांगल्या गोष्टीला सपोर्ट केला नाही, तर लक्षात राहू द्या, शिक्षक भरती फक्त नावापुरती राहील आणि खऱ्या अर्थानं वशिल्यानं, भ्रष्टाचारानं घोटाळे करून लोक शिक्षक होतील. म्हणून पहा, तुम्हाला माझी विनंती आहे की काही झालं तरी प्रामाणिक गुणवत्तेद्वारे शिक्षक भरती व्हावी यासाठी आपली मागणी मोठ्या ताकदीनं लावली पाहिजे. कुणीतरी म्हटलंय पहा, हमारे देश में ऐसे घोटाले क्यों है, सफेद लिबास और दिल काले क्यों हैं, फिर भी देश और राज्य इनके हवाले क्यों है? उत्तर काय त्याचा? जब तक सच के मुंह पर ताले रहेंगे, झूठ के हाथों में तलवार और भाले रहेंगे, तब तक इंसान रहेगा भूखा और शैतान के मुंह में निवाले रहेंगे. आणि म्हणून पहा, शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये ही जी बातमी आली, पत्रकारानं काहीतरी शहानिशा केली असेल आणि अजून शहानिशा व्हायला पाहिजे. ही बातमी पहा आणि या बातमीमध्ये अजून दुसरा प्रश्न सोडवले 199.
एका विद्यार्थ्यानं 199 प्रश्न सोडवलेत आणि मार्क 0 पडले. अगदी ज्याला वाचता येत नाही, लिहिता येत नाही, नुसते त्याने टिकमार्क केले, नुसतं टिकमार्क केले असं समजूया, तरी 199 पैकी 0 मार्क्स पडावा म्हणजे हे जरा संशयास्पद आहे, डाऊटफुल आहे. पहिला महत्वाचा मुद्दा. दोन गोष्टी क्लिअर झाल्या. त्याच्यानंतर पहा, मग आपण हे जे व्हायरल झालेले हे 191 पहा, आबासाहेब बाळासाहेब देशमुख या विद्यार्थ्यांचे पहा इथं 81 मार्क्स दिसत आहेत आणि पुन्हा आबासाहेब बाळासाहेब देशमुख यांचे 191 मार्क्स दिसत आहेत. तर खरं काय खोटं काय हे IBPS न परीक्षा परिषदेनं सर्वांच्या समोर आणावं. प्रत्येकाची प्रश्नपत्रिका आणि त्यांची उत्तरपत्रिका ही प्रत्येकाला सुपूर्त करावी, जेणेकरून प्रामाणिकपणा, पारदर्शकता, गुणवत्ता ही सर्वांना समजेल, कळेल आणि खऱ्या अर्थानं गुणवत्तापूर्ण आणि पारदर्शक प्रक्रिया सुरू आहे यावर विश्वास बसेल. आणि म्हणून माझी परीक्षा परिषद IBPS पवित्र पोर्टल महाराष्ट्र राज्य सरकार यांना महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींतर्फे मोठं आव्हान आहे, मनापासून आव्हान आहे, विनंती आहे की या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेबद्दल जो डाऊट आहे, जी शंका आहे, त्यासाठी तुम्ही हे सगळं स्पष्ट या सर्व विद्यार्थ्यांसमोर, या भावी शिक्षकांसमोर सर्व पारदर्शकपणे मांडलं पाहिजे. प्रत्येकाची प्रश्नपत्रिका, प्रत्येकाची उत्तरपत्रिका आणि किती मार्क्स पडले, नॉर्मलायझेशन केल्यानंतर किती झाले, हे सगळं क्लिअर तुम्ही मांडलं पाहिजे. पहिला मुद्दा आपला हा क्लिअर झालाय की जो संशय आहे तो संशय अगोदर शासनानं क्लिअर करायला पाहिजे की खरोखर शिक्षक भरती प्रामाणिकपणानं होते, पारदर्शक होते. पहिला महत्वाचा मुद्दा क्लिअर झाला. याच्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा पहा, मार्क डिस्प्ले केले जावेत. अगदी बरोबर. इथून पुढे IBPS ची एक्झाम नको. बर, आता याच्या पुढे आपल्याला जायचंय. याच्या पुढे अतिशय महत्वाच्या मुद्द्यावर की सर जागा किती भरल्या जाणार आहेत, जागा किती भरल्या जाणार आहेत याचा थोडासा अभ्यास आपण करूया. 5 मिनिटांमध्ये आपण सगळ्या शंका क्लिअर करूया. त्या अगोदर कालच्या परवाचे मी काल रात्रीचं लेक्चर झाल्यानंतर सर्वांचे मॅसेज पाहिले आणि मग त्यामध्ये अनेकांचं अभिनंदन करायचं बाकी राहिलं. आज मी काय कोणाच्या PPT किंवा काय घेतलेलं नाहीये, परंतु अगदी अहिल्यानगरमध्ये जॉईन झालेल्या सीमा बांगर मॅडम असतील, बुलढाण्यामध्ये जॉईन झालेल्या अमित सर असतील, त्यानंतर सुहास सर जॉईन झालेले आहेत पा सोलापूरमध्ये. त्यानंतर पा मला वाटतं शबाना मॅडम यांचंही सोलापूरमध्ये जॉईनिंग झालं आहे. तर जॉईनिंगच्या मॅसेज बरोबरच खूप चांगला स्कोअर करणारा अभियोग्यता परीक्षेमध्ये माझे सर्व शिक्षक बांधव आणि भगिनी, तुम्हा सर्वांचं मनापासून अभिनंदन, खूप खूप कौतुक आहे. लवकरच आपल्या सर्वांच्या सिलेक्शनची बातमी अशाच पद्धतीनं येवो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना आणि लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण होऊन जास्तीत जास्त माझ्या बांधवांना आणि भगिनींना जॉईनिंग मिळो हीच प्रार्थना आहे. आता जरा पुढे जायचं आपल्याला की शिक्षक भरतीच्या जागा किती भरल्या जातील आणि मेरिट किती लागेल, यावरून आपण काय तयारी करावी, आपली काय भूमिका असेल, या संदर्भात 5 मिनिटामध्ये आपण हे डिस्कस करणार आहोत पहा. तर याच्यामध्ये पहिला महत्वाचा मुद्दा पहा, घोटाळा झाला का निकालास उशीर, प्रश्नपत्रिका प्रत्येकाच्या द्यायला पाहिजे, हे आपण पाहिलं. आता पहा, रिक्त जागा 2022 साली जेव्हा अभियोग्यता परीक्षा झाली, घोषणा झाली, त्यावेळेस महाराष्ट्र राज्य सरकारनंच रिक्त जागांची घोषणा केली होती 65,000 प्लस, 65,000 प्लस ही घोषणा केली होती. बर, मग भरल्या किती? तर भरल्या किती? तर 20,000 पेक्षा कमी जागा भरलेल्या आहेत, 20,000 पेक्षा कमी जागा भरलेल्या. मग तुम्ही हिशोब करू शकता, 65,000 पेक्षा जास्त जागा रिक्त होत्या, 20,000 पेक्षा कमी जागा भरल्यात. आपण 65,000 आणि 20,000 धरू, याचा अर्थ शिल्लक किती राहिल्या? 45,000 जागा अजून भरायच्या राहिल्या, 45,000 जागा. झाला एक आकडा, एक हिशोब क्लिअर झाला. आता काही जण एका समस्येनं विवळतायत, बोंबलतायत, काय अतिरिक्त जागांची समस्या, अनेक शिक्षक अतिरिक्त होत आहेत असं म्हणताय. तर तुम्हाला सांगतो की अतिरिक्तची समस्या फार थोडी आहे, फार कमी आहे. तुम्हाला सांगतो, अगदी माझं गाव जे फार छोटं गाव आहे, 1000-1200 इलेक्शन मतदार आहेत फक्त, एवढं छोटं गाव. अशा माझ्या गावात जी ग्रँटेबल माध्यमिक शाळा आहे, स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय, या शाळेमध्ये एक शिक्षक ॲक्सेस होऊन, अतिरिक्त होऊन एक शिक्षक आले फक्त, मोठे सर आहेत आमच्या शाळेमध्ये जॉईन झालेले माध्यमिकला. मात्र तरी अजून 2 शिक्षक कमी आहेत, 2 शिक्षक कमी आहेत. पहा तुम्हाला सांगतो, छोटी शाळा आहे, फार काय मोठा पट नाही, 120, 130, 140 काहीतरी असेल, फार कमी आहे. पण मग आमच्या शाळेतील शिक्षक, त्यांचा मोठेपणा आहे, गावातल्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यांनी आपल्या पगारातला काही भाग बाजूला काढून खाजगी बीएड धारक 2 खाजगी शिक्षकांची नियुक्ती केली आणि ते स्वतः जे परमनंट शिक्षक आहेत त्यांच्या पगारातला काही भाग म्हणून या 2 शिक्षकांचं पेमेंट ते देत आहेत. असे अतिरिक्त एक आलेले आणि अजून 2, असे 3 शिक्षक आमच्या शाळेमध्ये खऱ्या अर्थानं 3 शिक्षकांच्या जागा अतिरिक्त होत्या. शासनाला कळत नाही का? विद्यार्थी संख्या इतकी आहे हे शासनाला माहिती नाही का? शाळेमध्ये शिक्षकांची संख्या किती आहे हे शासनाला माहिती नाही का? किती संख्या रिक्त आहे हे शासनाला माहिती नाही का? प्रत्येक गोष्ट माहिती आहे. अगदी मुठभर तांदळाचा हिशोब सुद्धा शासन करतंय. आणि मग ज्या ज्या शाळांवर शिक्षक कमी आहेत, रिक्त आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आपल्या महाराष्ट्राचा शिक्षणाच्या गुणवत्तेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर 20 पेक्षा मागं गेलेला क्रमांक महाराष्ट्र सरकारला दिसावा, शिक्षण मंत्र्यांना दिसावा आणि एक ठोसपणा निर्णय घेऊन ज्या रिक्त जागा आहेत, जिथं गरजेच्या आहेत, त्या अतिशय वेगानं प्रक्रिया करून गुणवत्तेवर आधारित, फक्त आणि फक्त गुणवत्तेवर आधारित पारदर्शकपणे भरती प्रक्रिया करून लवकरात लवकर जागा भराव्यात. आता याच्या पुढचं म्हणतो, अतिरिक्त शिक्षक होतही असतील, काही ठिकाणी 20 पेक्षा कमी पटसंख्या आहे, खाजगी शाळा आल्या, इंग्लिश मीडियम शाळा आल्या, ठीक आहे, होतही असतील काही, पण त्याचं तुम्हाला दुसरं एक गणित दाखवतो, याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की गणित कुठं चुकतंय, आपला हिशोब कुठं चुकतोय. खूप मोठ्या शिक्षकांच्या जागा लपलेल्या आहेत, हिशोबात धरल्या जात नाहीत त्या कशा, याचं एकदम बेसिक छोटा हिशोब, छोटा गणित तुमच्या समोर मांडतो. काय पहा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या मोठ्या शाळा धरल्या. खरं तर एका जिल्ह्यातल्या मोठ्या शाळा धरल्या तर त्या 30 असतील, 20 असतील, 40 असतील, बरोबर का नाही? 10 पेक्षा जास्तच असतील, तरीही मी फक्त 5 शाळा धरतो, मोठ्या 5 शाळा. एका जिल्ह्यात मोठ्या शाळांचा हिशोब फक्त 5, 40-40 असतील मोठ्या मोठ्या शाळा मी पाहिलेल्या. आम्ही आता 15 जून पासून 500 पेक्षा जास्त पटसंख्या असणाऱ्या शाळांवर, कॉलेजेसवर व्याख्यानासाठी जेव्हा गेलो, 500च्या आतल्या गेलोच नाही, 500 प्लस खूप शाळा आहेत, पण मी फक्त 5 शाळा जिल्ह्यातल्या मांडल्या, त्यांचा हिशोब तुम्हाला सांगतोय. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की किती जागा भरायला पाहिजे आणि किती विदारक परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये. 5 शाळा आहेत प्रत्येक प्रत्येक, आणि आपला हिशोब आहे 1 ते 10वी पर्यंत, पहिली ते 10वी पर्यंतचाच हिशोब फक्त मी तुम्हाला सांगतोय, बाकीचा हिशोब अजिबात सांगत नाही. प्रत्येक वर्गाच्या तुकड्या, तर पहा शहरातल्या एका एका वर्गाच्या 10-10 12-12 तुकड्या आहेत, पण मी एवढ्या हिशोबातच धरत नाही, फक्त 5 तुकड्यांचा हिशोब धरतोय, फक्त 5 तुकड्या.
पहा, 5 तुकड्या म्हणजे पहिलीच्या 5 तुकड्या, दुसरीच्या 5 तुकड्या, अशा मोठ्या मोठ्या जिल्ह्याभरातल्या फक्त 5 शाळांचा हिशोब केलाय, फक्त 5 शाळांचा. यानंतर वर्ग किती? 1 ते 10, 10 वर्ग असणार आहेत, 10 वर्ग असणार आहेत. प्रत्येक वर्गाला एक शिक्षक धरूया आपण. प्रत्येक वर्गाचा आता विषयानुसारचे वेगळे, पण प्रत्येक वर्गाला एक शिक्षक धरा, काय होतंय मग आपला हिशोब बघा. किती शाळा धरल्या? 5 शाळा धरल्या. किती तुकड्या धरल्या? 5 तुकड्या. वर्ग किती आहेत? 10 आहेत. यांची टोटल केली 5 5 25, 25 10, 250. 250 शिक्षक कार्यरत आहेत आत्ता. 250 शिक्षक कार्यरत आहेत पहा, रिअलिटी. आणि आता तुम्हाला थोडा याच्यातला बदल दाखवतो. 250, मला सांगा प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या शाळा आपण तेवढ्याच मांडल्या, 5च मांडल्या, अजिबात वेगळा नाही. रियालिटी काय? 5. बर, प्रत्येक वर्गाच्या तुकड्या आता पहा, शहरातल्या या मोठ्या मोठ्या शाळांमधल्या प्रत्येक तुकडीमध्ये 90, सरासरी 90 विद्यार्थी. मग एखाद्या ठिकाणी 80 असतील, एखाद्या ठिकाणी 100 सुद्धा असतील, पण एका एका वर्गामध्ये 90-90 विद्यार्थी. तुम्ही जर 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करत असाल तर नियमानुसार सरासरी 30, एका तुकडीमध्ये 30 पेक्षा जास्त विद्यार्थी नकोत. एका तुकडीमध्ये 30 पेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 90 विद्यार्थी शिकू शकतात का? हा कुठला नियम आहे सांगा? नियमात बसत नाही, मानसशास्त्राच्या नाही, शिक्षणाच्या नाही, कुठल्याच नाही. आणि त्याच्यामुळं इथं सगळंच घोडं पाणी पितंय. म्हणून पहा, 90 म्हणजे एका तुकडीच्या 3 तुकड्या होतील, एका तुकडीच्या 3, कारण 90 विद्यार्थी आहेत, 30 विद्यार्थ्यांची एक तुकडी करायची आपल्याला, 90 नाही. आणि म्हणून इथं 15 तुकड्या होतील. हिशोब बघा किती बदलतोय, 15 तुकड्या होतील. मग आपल्याला आता टोटल करायची, वर्ग 10च आहे, फक्त तुकड्या वाढल्या. मग पहा, 5 शाळा आहेत एका जिल्ह्यामध्ये, 5 शाळा एका जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर 15 तुकड्या आहेत, 10च वर्ग आहेत. याचा जर हिशोब केला, 15 5 75 गुणिले 10 750, 750 शिक्षक, 750 शिक्षक एका जिल्ह्यामध्ये बघा, एका जिल्ह्यामध्ये. आणि कार्यरत किती आहेत? कार्यरत 250 आहेत फक्त, 200 इथं. आणि ऍक्च्युली असायला पाहिजे 750. एका जिल्ह्याचा हिशोब केला, आता तुम्ही 250 गुणिले 36 जिल्ह्यांचा हिशोब केला तर तो 9000 होतोय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या स्थितीला हे 90-90 पोरं कोंडून कोंडून जनावरासारखे भरून 9000 शिक्षक काम करतायत. मात्र यांचा हिशोब केला म्हणजे 750 गुणिले 36चा हिशोब केला तर 27,000 जे शिक्षक आहेत, 27,000 शिक्षक असायला पाहिजे.
म्हणजे इथंच फरक जो आहे 18,000 शिक्षकांचा इथंच फरक आहे. 18,000 शिक्षक इथंच भरले जातात. या फरकातले तुम्ही 20% पटसंख्या, 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा आरामशीर बंद करू शकता. पण हा नियम जो आहे तुमच्या कायद्या कानूनमध्ये, शिक्षणामध्ये, मानसशास्त्रामध्ये सांगितलंय सरासरी 30 विद्यार्थीच असायला पाहिजे. आणि मग याच्यानुसार इथंच फक्त या मोठ्या मोठ्या शाळांमधला फरकच तुम्हाला इथं 18,000 दाखवेल. मागच्या 45,000 जागा रिक्त तो वेगळ्या, एवढ्या 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये रिटायर झालेले शिक्षक त्यांची संख्या वेगळी, काही जण प्रमोशन केंद्र प्रमुख झाले, शिक्षण विस्तार अधिकारी झाले, त्यांच्या जागा रिक्त झाल्या. मग त्या जागा, त्याचबरोबर शालार्थ ID घोटाळा तर वेगळाच आहे. शालार्थ ID घोटाळ्यामध्ये संस्था चालकांनी चुकीच्या प्रकारच्या ऑर्डर दिल्या, त्याचबरोबर त्या ऑर्डरला मान्यता देण्याचं काम तुमच्या शिक्षण विभागानं केलंय. मग त्यामध्ये तुमच्या शिक्षण विभागातल्या क्लर्कपासून, शिक्षण अधिकाऱ्यापासून शिक्षण मंत्र्यापर्यंत प्रत्येक जण जबाबदार धरला पाहिजे. सामान्य माणसांना नुसतं एखादं गाडीचं लायसन घरी राहिलं चुकून तरी जर तुम्ही सामान्य माणसाला दंड करत असाल तर इथं फार मोठा असामान्य गुन्हा आहे, फार मोठी असामान्य चूक इथं होते. आणि याच्यासाठी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा. शहरामध्ये असणाऱ्या 90-90, 80-80 विद्यार्थ्यांच्या तुकड्यांचं विभाजन करावं. त्या ठिकाणी नॉन ग्रँटचं नाव टाकून अनेक संस्था 30-30, 40-40, 50-50 हजार एका एका मुलाकडून कुठल्याही पावतीशिवाय जमा करून घेतात, त्याच्याशिवाय ॲडमिशन देत नाही, त्याच्याशिवाय ॲडमिशन देत नाही. पण नॉन ग्रँटला सेपरेट शिक्षक नाही, हेच ग्रँटेबलचे शिक्षक नॉन ग्रँटच्या तुकड्यांमध्ये एकत्र 100-100, 90-90 पोरं एकत्र बसून वापरले जातात. ग्रँटेबलचे शिक्षक नॉन ग्रँटच्याही मुलांना शिकवतात. याचा हिशोब शासनानं नाही का? शासनाकडे 100% आहे. कोणत्या शाळेमध्ये किती विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालं हे सरकारकडे नक्की आहे. प्रत्येक महिन्याला शिक्षकांचा पगार देतोय सरकार, मग शिक्षकांची संख्या किती हे माहिती नाही. मुठभर तांदूळ मोजित आहे सरकार, मोकळे पोताडे मोजित आहे. आणि मग संस्थांनी पोर्टलला माहिती भरायची काय गरज आहे? महाराष्ट्र सरकारनं स्वतः डायरेक्ट कोणत्या संस्थेत कोणत्या शाळेमध्ये किती जागा रिक्त आहेत हे स्वतः पोर्टलला टाकलं पाहिजे. परीक्षा घ्यायच्या अगोदर जागा डिक्लेअर करायला पाहिजे, किती जागा भरायच्यात, कोणत्या कॅटेगरीच्या भरायच्यात हे क्लिअर असायला पाहिजे.
एखाद्या विषयाची एकही जागा भरायची नाही तरी त्या शिक्षकानं, तरी त्या विद्यार्थ्यानं फॉर्म भरायचा, पैसे भरायचे, पुस्तकं घ्यायचे, क्लास लावायचा, अभ्यास करायचा, कुठेतरी लांब परीक्षा केंद्र आलेलं आहे तिथं परीक्षेला जायचं, पोर्टलला रजिस्ट्रेशन करायचं आणि मग प्रेफरन्स सुरू झाले की मग बघायचं आपल्याला एकही मार्क, एकही प्रेफरन्स नाही, एकही प्रेफरन्स नाही. का नाही? तुमच्या क्वालिफिकेशनची जागाच नाही. मग परीक्षेच्या अगोदर कळायला पाहिजे ना, ATDला जागा आहे का, B.Edला जागा आहे का, कॉमर्सवाल्यांना जागा आहे का, इंग्लिश मीडियमला जागा आहे का, उर्दू मीडियमला जागा आहे का, मराठी मीडियमच्या जागा किती आहेत, कोणत्या विषयाच्या जागा किती आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारनं याचा विचार करावा तरच गुणवत्ता सुधारणार आहे, तरच शिक्षणामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र आघाडीवर येणार आहे. अदरवाईज महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेचं टोटल वाटोळं होत चाललंय, टोटल वाटोळं होत चाललंय. पहा, हा साधा सोपा हिशोब आहे आणि म्हणून या सगळ्या साध्या सोप्या हिशोबासाठी आपल्याला कुठंतरी जागं होऊन काम करावं लागणार आहे, मनापासून काम करावं लागणार आहे. यासाठी कमीत कमी जर 10,000च जागा भरल्या तर 130 प्लस मेरिट राहणार आहे. कॅटेगरी वाईज, विषया वाईज, प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर वाईज थोडाफार कमी जास्त प्रमाण राहील, पण 10,000 जागा भरल्या तर 130 प्लस मेरिट राहणार आहे. 125, 120 वाल्यांचं काम नाही. पण 20,000 जागा भरल्या तर 100 ते 110 पर्यंत मेरिट येईल. किती बदल आहे, किती जणांच्या करिअरला वेगळं वळण मिळणार आहे, करिअर घडणार आहे. आणि फक्त शिक्षक जॉईन होऊन करिअर नाही, तर ते ज्या ज्या शाळेमध्ये जाणार आहेत त्या त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना एक गुणवत्ताधारी चांगला शिक्षक, चांगली शिक्षिका मिळणार आहे. त्या शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं कल्याण होणार आहे आणि म्हणून त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या कुटुंबाचं कल्याण होणार आहे. आणि अवघ्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की 20,000 पेक्षा जास्त जागा याव्यात. यासाठी महाराष्ट्रभर अशी मागणी व्हावी, एवढी रिक्त जागा आहेत, एवढ्या रिक्त जागा आहेत तर जास्त ताकदीनं आपण जास्तीत जास्त जागा भरल्या जाव्यात, पारदर्शकपणे प्रक्रिया व्हावी, अतिशय वेगानं प्रक्रिया व्हावी. वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष रखडत रडत रडत असली प्रक्रिया नको, असली प्रक्रिया नको. शालार्थ ID घोटाळा झालेल्या संस्था असतील, अधिकारी असतील, लवकरात लवकर कारवाई होऊन ते सगळे बाजूला काढून त्यांच्या जागा सुद्धा भरल्या पाहिजेत, त्यांच्या जागा सुद्धा भरल्या पाहिजेत. यासाठी आपण सर्वजणांनी एकमतानं संघटित होऊन पारदर्शक शिक्षक भरतीसाठी मागणी करायला पाहिजे. आणि ती मागणी मोठ्या ताकदीने जेव्हा आपण करू तेव्हा हे महामहिम महाराष्ट्र सरकार, मंत्री, अधिकारी हे आपला विचार करतील. जर आपण एका एकानंच बोलत राहिलो तर याचा विचार होणार नाही. सर्व जणांनी मिळून याचा ताकदीनं संघटितपणे ही मागणी करावी. आणि आपण चुकीची स्वार्थासाठी काही मागणी करत नाही, आपण पारदर्शक वेगानं आणि मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती घ्यावी एवढीच मागणी करत आहोत.
असो, 70 वॅकन्सी होत्या, फक्त 10 भरल्या आहेत. खरं आहे, अगदी तुमच्या या काल ज्यांनी ज्यांनी दिवसभर, आज दिवसभर ज्यांनी वेगवेगळ्या शंका विचारल्या, प्रश्न विचारले, त्या सर्वांच्या प्रश्नाची आज मी उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही तुमच्या काही शंका असतील, अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर आपल्या यूट्यूबला कमेंटच्या रूपानं विचारत जा, त्या कमेंटच्या रूपानं मी तुम्हाला उत्तर देत जाईल किंवा दुसऱ्या दिवशी जे लेक्चर घेणार आहे त्या लेक्चरमध्ये तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा माझा अवश्य प्रयत्न असेल. गेल्या 18 वर्षापासून शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये काम करत असताना मी तुम्हा सर्वांचा संघर्ष पाहिलाय. गृहिणी म्हणून घरची जबाबदारी पार पडत असताना अगदी एखाद्या मुलाला, एखाद्या पुरुषाला घरची जबाबदारी आहे, कुठंतरी क्लासवर, शाळेवर काम चालू आहे, हे सगळं सांभाळून आपल्या परीक्षेचा अभ्यास करून संघर्ष करून मिळालेल्या मार्कांच्या द्वारे त्यांचं सिलेक्शन व्हावं ही माफक अपेक्षा आहे. आणि मला वाटतं की आपल्या सर्वांची ही अपेक्षा सरकारनं पूर्ण करावी, एवढीच माझी या सरकारकडं प्रार्थना आहे, विनंती आहे की माझ्या अखंड महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षक भगिनींचे, सर्व शिक्षक बांधवांच्या कष्टाला न्याय द्या. गोरगरिबांच्या मजुरी करणाऱ्यांच्या हे जे मुलं मुली आहेत, शेतकऱ्यांचे जे मुलं मुली आहेत त्यांच्या कष्टाला न्याय मिळाला, गुणवत्ताधारी शिक्षक भरले म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक विद्यार्थिनीला चांगलं शिक्षण मिळणार आहे. याच अपेक्षेसह 190 कसे पडू शकतात, तर अशा अनेक शंका आहेत. म्हणून प्रत्येकाची प्रश्नपत्रिका मिळाली, प्रत्येकाची उत्तरपत्रिका मिळाली तर या शंकांचं निरसन होणार आहे, त्यामुळं काय विशेष नाही. आणि मला असं वाटतं की शासनानं सुद्धा एकाच विद्यार्थ्याच्या 2 उत्तरपत्रिका मार्क्स दिसत आहेत, एकदा 81 मार्क्स, एकदा 191 मार्क्स, तर यामध्ये काय आहे हे सुद्धा शासनानं पत्रकार परिषद घेऊन एखाद्या अधिकाऱ्याला सांगून ते क्लिअर करावं, म्हणजे शंका क्लिअर होईल. आणि शंका क्लिअर झाली म्हणजे हे या प्रोसेसवर विश्वास ठेवून आपण पुढच्या प्रोसेसमध्ये सहभागी होणार आहोत. लवकरच आता प्रेफरन्स, पवित्र पोर्टल या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे कराव्या लागणार आहेत, त्यासाठी या अगोदरच्या या सगळ्या गोष्टी क्लिअर होणं गरजेचं आहे. पहा, हा कसले उमा मॅडम यांनी जे मत मांडलंय तेही रास्त आहे, परंतु त्याची दुसरी बाजूसुद्धा सरकारनं मांडलेली आहे. पहा, 105वर बरोबर आहे, 105, 108. आता प्रेफरन्सनुसार थोडंफार कमी जास्त आहे, परंतु OBC महिलांचं 105 ते 108 पर्यंतच्या महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे, बरोबर आहे. हो ना, तेच मग परत येत आहे त्यांनी. मग 104 OBC TET paper काय होईल? मीरा मॅडम, शासन जागा किती भरतं यावरच सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. कोणत्या कॅटेगरीच्या, कोणत्या विषयाच्या, हे शासनानं काहीच निश्चित न केल्यामुळे आत्ताच आपण अंदाज वर्तवू शकत नाही. मात्र जास्तीत जास्त जागा भराव्यात एवढी मागणी आपण रेटून लावायची, एवढी मागणी आपण सातत्यानं करत राहायचं. ठीक आहे, चला, आज ज्या तुमच्या शंका प्रश्न येतील त्या शंका प्रश्नांवर उद्याचं लेक्चर असेल पहा. चला, एकवटीनं एक वटून संघटितपणे आपण सर्वजण आपल्या मागण्या ज्या रास्त आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम ऑफलाईन असो ऑनलाईन असो करत राहूया. चला, धन्यवाद. मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे तुमच्या सिलेक्शनपर्यंत नवं नवं तर माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी या महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व तमाम शिक्षक बांधवांच्या आणि भगिनींच्या सोबत असणारे. प्रामाणिकपणे पारदर्शकपणे भरती प्रक्रिया व्हावी यासाठी मी त्या प्रक्रियेसोबत नक्कीच असणार आहे आणि चुकीच्या गोष्टीच्या विरोधात नक्की लढण्याचा संकल्प माझा सातत्यानं या अगोदरही होता, इथून पुढे असेल आणि चांगल्या गोष्टीला सपोर्ट देण्यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असणार आहे. आपल्या संपूर्ण मास्टरमाइंड वेलफेअर फाउंडेशनचा, व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या सर्व संस्था आपल्या सर्वांच्या सोबत असणाऱ्यात. धन्यवाद. Thank.